तर नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र योगेश दरेकर. तर मित्रांनो, कृषी कन्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपला विषय आज ई पीक पाहणी. ज्या बी शेतकरी मित्रांची ई पीक पाहणी राहिलेली आहे त्यांनी ई पीक पाहणी लवकरात लवकर करून घ्या मित्रांनो, तिची अंतिम तारीख संपत येणार आहे. तर मित्रांनो, आपण आता वळूया व्हिडिओकडं. तर कशा पद्धतीने आपण ई पीक पाहणी करायची तुम्ही ब बघत आहे मित्रांनो व्हिडिओमध्ये. तर आपला जिल्हा निवडून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर इकडं असा ऑप्शन येईल मित्रांनो. तर या शेतकरी म्हणून लॉग इनचा ऑप्शन दिसत आहे. आता त्या ऑप्शनवर क्लिक करून आपला मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे मित्रांनो. तर इकडं नंबर चुकलेला होता आपला. तर आता त्याच्यानंतर संकेत येणार आहे, संकेत टाकून घेणार आहे मित्रांनो आपण. तर आपण घेतलेला आहे मित्रांनो संकेत भरून. तर लॉग इन होत आहे आता इकडं. तर त्याच्यानंतर आपण खातेदार निवडत आहे मित्रांनो. तर तुम्हाला जर नवीन खातेदार निवडायचा असेल तर तुम्ही नवीन खातेदार बी निवडू शकता मित्रांनो. तर तुम्ही आता बघणार आहे आपण नवीन खातेदाराची तुम्हाला माहिती देऊ. तर इकडं डबल आपला जिल्हा निवडून घ्यायचा आहे मित्रांनो. त्याच्यानंतर तालुका निवडून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपलं गाव निवडून घ्यायचं आहे मित्रांनो इकडं. तर आपण इकडे एक गाव निवडणार आहे मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता तुमचा कोणता तालुका असेल ते निवडता. आमचा तालुका कन्नड तालुका आहे मित्रांनो. तर आपण इकडं आमचा तालुका निवडलेला आहे. तर आता आमचं गाव निवडणार आहे मित्रांनो, कन्नड तालुक्यामध्ये जे गाव येईल ते. तर इकडं आपण धनगरवाडी गाव निवडलेलं आहे मित्रांनो. त्याच्यानंतर आपण इकडं आडनाव, मधलं नाव, सर्वे नंबर, गट नंबरच्या अनुसार आपला खातेदार निवडणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो इकडं खातेदाराला आपण बघणार आहे सुनील. तर आपण ओके केलेलं आहे मित्रांनो. त्याच्यानंतर आपण जाणार आहे मित्रांनो पुढं. तर असं आपण व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप पुढे जात आहे मित्रांनो. तर मित्रांनो इकडं आपला सर्वे नंबर, इकडं आपला गट नंबर ते त्याच्याणार आहे. इकडं पीक मारायचं आहे मित्रांनो. इकडं पिकाचे नाव, झाडाचे नाव, इकडे हेक्टर क्षेत्र किती तुमचं किती आर आहे ते भरणं आहे मित्रांनो. तर इकडे झिरो झिरो दाखवत आहे मित्रांनो, कारण की ही पीक पाणी झालेली आहे. त्याच्यानंतर आपल्या गावातले आपल्या गावात आपली ही पीक पाणी किती राहिले, ही पीक पाणी किती लोकांची झाली किती नाही झाली ते इकडं बघणार आहे मित्रांनो आपण. तर जे हिरवे अक्षर आहे मित्रांनो, तर हिरव्या अक्षरामधले होईल, जे ढवळे अक्षर आहे ही पीक पाणी राहिले मित्रांनो. तर मित्रांनो चॅनल आवडल्यावर लाईक करा, सबस्क्राईब करा.